घरच्यांची एवढी जागा पडण्यामागं मला पूर्णपणे विरोध होता की तो आता सुरुवातीला करतोय दोन गाया आणि तीन गाया, नाही नाही म्हणलं मी दहाच गाया आणणार.
हां हां.
जे मिल्क कॅपॅसिटी आता हे जे मदर रेकॉर्ड तर आहे तीस पस्तीस लिटरचं, तर आता ही माझा अंदाज आहे पंचवीस प्लस तर चालली पाहिजे पहिल्या वेताला. कालवड माझी पासष्ट हजार रुपयाची प्रॉपर फार्मवरची कालवड आहे.
बर.
न पहिल्यापासूनच आमच्या घरी कधी जर्सी गाय हा प्रकार नव्हता, तर मी स्वतःचा विचार केला की आता एक व्यवसाय करायचा, जर्सी गाय म्हणजे गाय आणायच्या.
मंडळी नमस्कार. मंडळी, कृषी गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण इंदापूर तालुक्यातील शिरसोडी गावामध्ये आलेलो आहे. तर इथले हे जे युवा शे जे शेतकरी आहेत यांनी जवळजवळ हरियाणातून सात कालवडी आणलेले आहेत. तर ह्या ज्या कालवडी आहेत ह्या प्रॉपरली इथं त्यांनी कशा सेट केलेल्या आहेत, त्यानंतर ह्या सेट करताना त्यांना कोणत्या काय अडचणी आलेत का, किंवा हरियाणातून खरंच गायी आपण इथं आणून सेट करू शकतो का, तर याबद्दलची सविस्तर आज आपण माहिती घेणार आहे. तर नमस्कार.
नमस्कार,
तर पहिल्यांदा तुमची ओळख ओळख सांगा संपूर्ण.
माझं नाव संजय मधुकर व्यवहारे, राहणार शिरसोडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तर आता तुम्ही एकूण किती कालवडी आणल्यात हरियाणातून,
आता मी एकूण सात कालवडी आणल्यात.
कुठून आणलेत तुम्ही?
हरियाणामधून कर्नाल कर्नालमध्ये गेलो, कर्नालमधून पंडित डेअरी फार्मकडून.
हां, तर आता एक एक ज्या ज्या तुम्ही आणलेत कालवडी त्याबद्दल थोडीशी माहिती आम्हाला सांगा अगोदर.
आता ही कालवड ही कालवड पंडित डेअरी फार्ममधूनच मी म्हणजे त्यांनीच खरेदी करून दिलेली आहे. ही प्रॉपर फार्मवरची कालवड आहे. तर ही कालवड मला तिथं सत्तर हजार रुपयाला बसलेली आहे.
बरं.
हां,
आणि काय मिल्क कॅपॅसिटी काय सांगितली रे
हे जे मिल्क कॅपॅसिटी आता हे जे मदर रेकॉर्ड तर आहे तीस पस्तीस लिटरचं, तर आता ही माझा अंदाज आहे पंचवीस प्लस तर चालली पाहिजे पहिल्या वेताला.
पुढची सांगा.
ही पण कालवड ही पण कालवड मी तिथूनच घेतलेली आहे. ही सगळ्या कालवडी मी दोन दात आहेत. ही टोटल जेवढ्या दाखवतो कालवडी मी सगळ्या दोन दात कालवडी आहेत. तरी आता जवळजवळ एक महिना दीड महिना या कालवडींना टाईम आहे व्यायला. महिना दीड महिना कमीत कमी एक महिन्याच्या मागच्या कालवडी घ्यायच्या, कारण येताना काय आपल्या गाडीमध्ये प्रॉब्लेम वगैरे येऊ नये. नाहीतर काय काय वेळेस असं होतं की एक पंधरा दिवस तीन आठवडे टाईम असलेले आपण कालवड किंवा गाय घेतो, नंतर प्रवासामध्ये चार दिवसाचा प्रवास असतो, त्या प्रवासामध्ये आपले कालवड गाप टाकू नये ही आपण शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. कमीत कमी गायला एक महिन्याच्या अगोदर तर टाईम पाहिजे, दीड महिना दोन महिने.
बरं, आता ही तुम्ही किती किती ख- मध्ये खरेदी केली, किती किमती?
आता ही कालवड माझी पासष्ट हजार रुपयाची प्रॉपर फार्मवरची कालवड आहे.
बर.
जिथून मी तो बुल घेतला त्याच फार्मवरची ही पण कालवड आहे. तर आत आणि ही एक कालवड मी खरेदी केलेली आहे.
दुसरी
ही बघा कालवड, हे दुसऱ्या फार्मवरचे आहे, पंडित पंडितवाल्यांनीच मला खरेदी करून दिलेलं आहे. ही पण कालवड, ही कालवट सत्तर हजार रुपयाला मी विकत घेतलेली आहे तिथं. तर ह्या कालवडीला आता दीड महिना टायमिंग आहे अजून.
साधारणतः तिथून इथं आणायला एका गाईला किती खर्च येतो?
साधारणतः तिथून इथं आणायला जर लेबर चार्ज वगैरे, परमिशन वगैरे, ट्रान्सपोर्ट भाडं वगैरे पकडून कमीत कमी एका गायला बारा हजार रुपये खर्च येतो आपले घरपोच व्हायला.
बर बर हा, आणखीन पुढची सांगा दुसरी.
आता ही जोडी मी घेतलेली आहे, ही जोडीचा व्यवहार केलेला आहे. ही दोन्ही पण ही हा जोड घेतलेली आहे.
जोड घेतली. बर
ही दोन्ही कालवडी एक सात साडेसात महिन्याच्या गाभण आहेत.
बर बर हा
तर ही दोन्ही कालवडी मला एक लाख पंचवीस हजारामध्ये मी दोन्ही खरेदी केलेल्या आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे सरासरी बासष्ट साडे बा बासष्ट हजारप्रमाणे ही दोन कालवड आहेत माझी.
बर बर. म्हणजे नवीन जे शेतकरी ज्यांना gai_palan वगैरे सुरू करायचे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल बरं, कशा पद्धतीने सुरू करायला पाहिजे?
एक माझं तर असं मत आहे की तुम्ही हरियाणा, पंजाब, आता बरीचशी लोकं महाराष्ट्रातले म्हणतात हरियाणावरून गाय आणायच्या, पंजाबवरून गाय आणायच्या, पण आणल्या तर ती तशा टिकल्या तरी पाहिजे आपल्या इथं किंवा सूट तरी झाल्या पाहिजे. त्यामुळं इथल्या लोकांना माझं एकच सांगणं आहे की गाय तुम्ही नव तरुण आणा, चांगले आणा, कालवडी भरा किंवा दुसऱ्या वेताच्या भरा. आता ही गाय मी दुसऱ्या वेताची भरली आहे, ही पांढरी गाय माझी. ही गाय माझी आता दुसऱ्यांदा दुसऱ्या वेताची आहे, दाताला फक्त चार आहे, म्हणून मी ही खरेदी केली.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं
हा का तर तरुण आहे, नवाट आहे, दमणार नाही प्रवासामध्ये, ट्रेसमध्ये जा जाणार नाही. तर ही साडेसहा सात महिन्याची गाभण आहे. तर आता हिचं पाच पाच लिटर दूध चालू आहे. तर आता हिला हा आता दूध कमी करून हिला पुढच्या वेतासाठी हिला तयार करायचं आहे.
बरं बरं. मग हे जे साधारणतः तुमचा जो हा जो व्यवसाय आहे, हा व्यवसाय सा- चालू करण्यासाठी म्हणजे तुम्हाला काय घरच्या वगैरे अडचणी आल्या का, किंवा घरच्यांचा सपोर्ट होता का विरोध होता?
हां, कारण पहिल्यापासूनच आमच्या घरी कधी जर्सी गाय हा प्रकार नव्हता. तर मी स्वतःचा विचार केला की आता एक व्यवसाय करायचा, जर्सी गाय म्हणजे गाय आणायच्या, पण लोकलच्या घ्यावं तर लोकलच्या गायीच्या किमती जवळजवळ सव्वा लाख दीड लाख. मग मी असा विचार केला, हरियाणामध्ये थोडंसं कॉन्टॅक्ट केलं, मग तिथं आमचं कॉन्टॅक्ट पंडित डेअरी फार्मकडं झालं. रजत भाई, सनी भाई, आमच्या भावासारखे मित्रासारखेच म्हणायचं, कारण पहिल्या लॉटला पण त्यांनी बोलली की ती त्याचप्रमाणे गायींनी दूध दिलं माझ्या, आणि हा पण लॉट मी त्यांच्या विश्वासावर घेऊन आलेलो आहे इथपर्यंत. आणि मी लॉटसोबत आलो सुद्धा नाही, लॉट त्यांनी माझ्या घरपोच केला. आणि आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी एकच सांगेल, हरियाणाला जावा, पंजाबला जावा, कुठनं कुठून तुम्हाला गाय आणायचे ते आणा, फसू नका.
म्हणजे साध
कारण फसवेगिरी भरपूर आहे. आता मी हरियाणामध्ये बऱ्याच जाग्यावर ह्याच्या अगोदरच्या लोटला गेलतो, तर तिथं बऱ्यापैकी फसवा फसवी चालते. तर फसू नका. जर तुम्हाला गाई खरंच खरेदी करायच्या आहेत तर तुम्ही बिनधास्त पंडित डेअरी फार्मकडे जावा, तुम तुमची कुठल्याही प्रकारची फसवणूक तिथं होणार नाही. कारण आता माझा दुसरा लॉट आहे आणि माझ्या जोडीदारांनी कमीत कमी माझ्या तरी फार्मवरती सात आहेत, अजून एक पंचवीस तीस कालवडं त्यांनी पण आणलेले आहेत बाकीच्यांनी.
तुमचं भविष्याचं कसं राहणार आहे? भविष्यात तुमचं काय टार्गेट काय आहे पुढं?
आता भविष्याचं टार्गेट असंच आहे. आता जुन्या गायी काय माझ्या सगळ्या दहाच्या दहा गायी दुधाच्या आहेत, काय गाभण आहेत त्यातल्या. तर आता ही सात सात कालवडं मी आणलेल्या आहेत, हे पूर्णपणे सेट करायची. ही गाय वेल्यानंतर तर पुढचा प्लॅन माझा आहे की बाबा नंतर एक गाडी मी लोड करेल अजून, असं वाढवत वाढवत मला एक पन्नास साठ गायीकडे जायचं आहे. आता मी सुरुवातीला <clears throat> planning करतानाच असा मुक्त गोट्याचा केला होता की आता बऱ्याच जाग्यावर मी बघितलं, बऱ्याच जाग्यावर गोटं फिरून आलो की तिथं बांधून गायी असतात. बांधून गाय असल्या की तिथंच शेण वडायचा प्रॉब्लेम, ह्यालाच शेतकरी कंटाळून जातोय. मग मी मुक्त बांधायचा डोक्यात विचार घेतला. तर घरच्यांची एवढी जागा पडण्यामागं मला पूर्णपणे विरोध होता की तो आता सुरुवातीला करतोय दोन गाया आणि तीन गाया, नाही नाही म्हणलं मी दहाच गाय आणणार. म्हणून मी ही गोटा आता जवळजवळ माझ्या गोट्याची माझं शेड सोडून शेड सोडून अशी लांबी ऐंशी फूट आहे, अशी लांबी नव्वद फूट आहे, म्हणजे ऐंशी बाय नव्वदचा चौरस आहे गोट्याला पूर्णपणे. आणि इकडं माझ्या गाभण कालवडींसाठी हा स्पेशल कप्पा आहे, इकडं फक्त गाभण कालवडी आणि इकडं सगळ्या दुधाच्या गायी ह्या साईडला. आणि जे ह्या दुधाच्या गायींची पिल्लं आहेत ते पुढच्या साईडला त्यांना स्पेशल ठेवलेलं आहे मी. तर ती कालवड दूध पिते आहे ती दुसरीकडेच आहे. आणि मुक्त संचार गोटा करावा. मुक्त संचार गोटा केल्यानंतर आता जवळजवळ सात महिने झालं माझ्या गोट्यात दगडी हा प्रकारच नाही, दगडी हा प्रकारच नाही, कुठल्याच कुठल्याच गायीला माझ्या दगडीचा प्रकार नाही.
हां हां.
मुक्त गोट्यामध्ये फक्त खाण्यासाठी आणि दुधासाठी गाय कोब्यावरती जाते, गोट्यात शेडमध्ये जाते, नंतर मुक्त गोट्यातच गाय बाहेर येते.